नमस्कार, RT news 24 HD मध्ये आपले स्वागत आहे. नायगाव तालुका, जिल्हा नांदेड येथून अशोक वाघमारे यांची विशेष रिपोर्ट. नायगाव तालुक्यात लालवंडी येथे महाप्रसादातून 150च्या वर भक्तांना विषबाधा. गजानन पाटील चव्हाण यांची रुग्णांना भेट व माहिती. नायगाव तालुक्यातील मौजे लालवंडी येथील महाप्रसादातून अंदाजे 150च्या वर भक्तांना विषबाधा. रुग्ण बाधितावर नायगाव येथे उपचार तर काहींना नांदेडला हलवले. शेतामध्ये असलेल्या महादेव मंदिर येथे ठेवलेल्या अलिंबी व महाप्रसाद भंडारा कार्यक्रमात महाप्रसाद सेवन केल्याजवळच पास 150च्या वर भक्त जनाला विषबाधा झाल्याची घटना लालवंडी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथे दिनांक 15 मे 2024 रोजी भंडारा जेवणास आंबील, खीर, हरभऱ्याची भाजी, रोटी, पिण्याचे पाणी विहिरीचे होते, सेवन केले. तसेच काही वेळेनंतर बुधवारी सायंकाळी रात्रीतून संडास व उलट्याचे प्रमाण वाढल्यामुळे ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यातील काहीची प्रकृती चिंताजनक असल्याने नायगाव ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचार करून नांदेड येथे शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले, अशी माहिती गजानन पाटील चव्हाण यांनी दिली. लालवंडी या गावामध्ये बुधवारी सायंकाळी एका शेतकऱ्याच्या शेतातील महादेव मंदिरात समोर भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या भंडाऱ्याच्या जेवणामध्ये भात, वरण, आंबील, खीर यासोबत प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरून आणलेली आंबील एकत्र करून वाढण्यात आली. जेवण केल्याच्या भक्त गजानन यातून सामूहिक विषबाधा झाली आहे. चौकट या प्रकरणाची माहिती सकाळी प्राप्त होताच नायगाव विधानसभा मतदारसंघाचे युवा नेतृत्व गजानन पाटील चव्हाण व नायगाव ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे साहेब यांनी ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे तत्काळ भेट देऊन अधिकाऱ्याची माहिती घेतली व मदतीच्या दृष्टीने प्रयत्न चालू केले. ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे पहिल्या टप्प्यात विषबाधित 18 पेशंट यावर उपचार वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत चालू असताना रुग्णाचा ओघ चालूच असताना पुढील वरिष्ठ अधिकाऱ्यांची चर्चा केली. बाधित इसमांची संख्या वाढत आहे, त्यामुळे 6 अँब्युलन्स अतिरिक्त बोलावून ठेवल्या व काहींची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड येथे शासकीय रुग्णालय येथे हलविण्यात आले. घटनेची माहिती कळताच माहितीसाठी ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे नायगाव विधानसभेचे युवा नेते गजानन शंकरराव पाटील चव्हाण व शिवराज लालवंडे, भगवान लगडुळापुरे, प्रकाश केरुरे, गंगाधर पाटील कल्याण, योगेश पाटील चव्हाण उपसरपंच, सरपंच, चेअरमन नायगाव ग्रामीण रुग्णालयाचे टीमने व वैद्यकीय अधीक्षक doctor Sonkamble, doctor Adbalwar, doctor Naik, doctor Kadam, doctor Jadhav व सिस्टर कॅम्प्युटरसह ग्रामस्थ यांनी रुग्णांची विचारपूस करीत उपचारा संदर्भात माहिती घेतली व रुग्णांची नातेवाईक पण चौकशी केली. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.